कर्जबाजारीने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी शेतातून परतताना आत्महत्या केली. धारणीपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या भंवर गावातील बिसराम हिरा भिलावेकर या 35 वर्षीय शेतकऱ्याने शेतातून येताना गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे की शेतात पीक बरोबर येत नसल्याने कर्जबाजारी झाले होते. शेतकरी बिसराम हिरा भिलावेकर यांनी कर्जावर ट्रॅक्टर घेतला होता आणि तो ट्रॅक्टर देखील कर्ज घेणाऱ्यांनी हिसकावून नेला होता. त्यामुळे तो खूप अडचणीत होता आणि तणावात असल्याने त्याच्यासमोर कोणताही मार्ग नव्हता. शेतकऱ्याच्या आत्महत्येचे वृत्त समजताच आमदार ravirana व आमदार राजकुमार पटेल यांनी धारणी उपजिल्हा रुग्णालय गाठले व डॉक्टरांची भेट घेतली व मृत शेतकऱ्याचे तात्काळ शवविच्छेदन करून पंचनामा करण्याचे आश्वासन दिले. मृत शेतकऱ्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्या अशी यावेळी मागणी करण्यात आली. अध्यक्ष रोहित पटेल, प्रकाश घाडगे व युवा स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष दुर्योधन जवरकर, शोएब मेमन, मनीष मालवीय, अर्जुन पवार, नामदेव सुळसकर, देवेंद्र टीप, मुकेश मालवीय, मोनू मालवीय, वर्षा जयस्वाल, नीरज मालवीय उपस्थित होते.